नमस्कार बाळांनो, आपले मी आले माझ्या गावाला. बघा माझे बैल गुरं, हे गुरं ते बांधलेले. काय करणार आहे आज? हा का बाळांनो, मी आज हे आळूचे पानं आणले, तर हे आळूच्या वड्या करते. माझ्या गावाला आले, आता मी चुलीवर करते. काल वड्या आळूच्या वड्या त्या त्या पानं कापिते, हे देठ बाजूला काढिते, आळूचे पानं बाजूला काढिते. हे मीठ टाकीते चवीसाठी, हे मीठ. आता असं पाण्याने ही पीठ कालवून घेते. आता बाळांनो, ह्या आता ही चूल पेटली, याच्यावर मी कढई ठेवते. ह्या पानाला कसं पीठ लावायचं ती दाखवते तुम्हाला. काय बाळांनो, आता हे असं पीठ लावते या कढईला, ह्याला पानाला हे कढईत टाकीते. हे अशा अशा काही आळूचे ही काही तशा वड्या करून दाखवते. आणि चुलीवर करते आता. माझ्या गावाला आले, आता चूल आणि ती पेटिली. कढईत ही तळून काढीते ह्या वड्या आणि परत मग आणि पीठ लावून तव्यावर तळायच्या परत. आता हे पानाला पीठ लावले ना, आता हे तव्यावर तळून घ्यायचे, हे तव्यावर करायचे. बघा बाळांनो, आता दोन दोन पदार्थ केले तर हे तव्यावर तळीलं ना, मग ह्याला तेल कमी लागत आणि मग ते वड्यालाही खुसखुशीत लागत आता.
हे देठ आहेत ना, हे देठ आळूचे देठ आहेत ना, आपण फेकून देतो तर करीत नाही तर मग हे काय करायचं, आपण बेसन पिठात कालून घ्यायचे आणि हे मग असे तव्यावर असे भजे सोडायचे. अशा अशा असे सोडायचे असे भजेवाणी. हे देठ आळूच्या पानाचे देठ हे भजेवाणी तव्यावर सोडले तर. आणि ह्या बघा आळूच्या वड्या केलेल्या, ह्या अशा तळून केल्या ता, ह्या अशा तव्यावर केल्या ता, ह्या आळूच्या वड्या. या बाळांनो खायला. तुम्हाला हे व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, घंटीचं बटन दाबा.